नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला डाळ मिरचू करून दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी ही मिरच्या घेतलेल्या आहेत, मी बारीक कापून घेतलेल्या आहेत मिरच्या. एक छोटा कांदा घेतलेला आहे, लसूण घेतला आहे, भरपूर सारा लसूण घ्यायचा, मीठ घेतलेलं आहे आणि इथं मुगाची डाळ आहे दहा मिनटं भिजवलेली. तर झटपट होणारं आहे, घरात भाजीला काही नसेल ना तर तुम्ही डाळ मिरचू करा. आणि ज्यांना तिखट आवडतं ते तर खूप आवडीने खातात, अगदी डाळ मिरचू त्यांना आवडतंच, म्हणजे एवढं छान होतं. तर नक्की तुम्ही करून बघा या पद्धतीने. तर चला बघूया डाळ मिरचू. डाळी कढई ठेवली मी आणि तेल टाकून घेते. तेल थोडंसं जास्त लागतं याला. पण झालेला आहे, वरण भात लावलंय कुकर, तूप कडवायला ठेवलंय मी. तूप कशी करते ना हे बघा, तुळशीचं पान पण टाकलेलं आहे मी आणि खूप छान टेस्ट येते तुपाला. तूप कसं करते ना मी ते मी टाकलेलं आहे व्हिडिओ, तरी पण तुम्ही जाऊन बघा. आणि जर तुम्हाला पाहिजे असेल आणखीन याचं डिटेलमध्ये तर मला नक्की सांगा, मी परत दाखवेल तुम्हाला. लोणी काढून, लोणी पण काढाय काढून ठेवता येतं आणि तूप पण तयार करता येतं. मंडळी जिरे मोहरी टाकायची आणि हा छोटा कांदा घेतलेला आहे तो टाकायचा, तो थोडासा परतून घ्यायचा. लसूण टाकून घ्यायचा. एक छोटी वाटी लसूण घेतलेला आहे मी, लसूण भरपूर घालायचा याच्यामध्ये. हळद टाकायची आणि हिंग टाकायचं, थोडंसं परतून घ्यायचं. आता मिरच्या घालायच्या कट केलेल्या. तर ही डाळ घालायची, मुगाची डाळ आहे हे. मीठ टाकायचं आणि जाडसर कूट टाकायचं शेंगदाण्याचं, थोडंसं जाडसरच टाकायचं, याच्यामध्ये खूप छान लागतं. ते मंडळी पाणी घालायचं नाही, अजिबात पाणी घालायचं नाही, वाफेवरच शिजवायचं. त्याच्यावर झाकण ठेवून बघा, झाकण ठेवायचं आणि याच्यावर पाणी पण तुम्ही ओतू शकता, पण काही गरज नाही पडत, कारण डाळ भिजलेली आणि मिरची पण चांगली आपण तेलामध्ये परतलेली. तर थोडं एक दोन दोन मिनिटांनी दोन तीन वेळा मिक्स करायचं, बारीक गॅसवर ठेवायचं. हे बघा मंडळी मस्त शिजलेलं आहे. आता गॅस बंद करायचा. बघा मंडळी खूप छान झालेले डाळ मिरचू, तर नक्की करून बघा तुम्ही पण. आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. तर खूप भारी झालेले, भाकरी बरोबर खूप छान लागतं. तर नक्की ट्राय करा. आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि झटपट होतं. धन्यवाद.